होणार आहे. त्या निमित्तानं कशासाठी सभा लावली ते थोडक्यात सांगतो. सन्माननीय राणेसाहेब लोकसभेचे उमेदवार आहेत, त्यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. मला एवढं सांगायचं आहे, आपण महायुतीमध्ये काम करत असताना सर्वांनी एकजुटीने काम करून राणेसाहेबांना प्रचंड मताने विजयी करावं. तसेच या भागामध्ये दीपकभाईंनी अनेक कामं केलेली आहेत, ते कामं आपल्या सर्वांच्या समोर आहेत, याही पुढे अनेक करत आहेत कामात. तर माझाही भाईंना मगाशी निलेश गावड्यांनी जसं सांगितलं की तरुण पिढी आज रिकामी आहे, तर त्यांच्यासाठी जास्तीत जास्त लक्ष देऊन त्या भागातले कसं प्रश्न सोडवता येईल याच्यावर लक्ष द्यावं, एवढीच मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो.